वळूयात पुढच्या बातमीकडे. माजी मुख्यमंत्री असलेले लोक पराभूत होऊ शकतात, तर बच्चू कडू एक साधे आमदार आहेत, त्यांचा पराभव झाला ही कोणतीही मोठी गोष्ट नाही, अशी प्रतिक्रिया बच्चू कडू यांना पराभूत करणारे अचलपूरचे भाजपचे आमदार प्रवीण तायडे यांनी व्यक्त केली. त्यांनी नेमकं काय म्हटलंय सविस्तर पाहूयात.
लढत झाली होती. प्रहार पक्षाचे प्रमुख आमदार बच्चू कडू यांना पराभूत करणारे प्रवीण तायडे आपल्यासोबत आहेत. मोठ्या लढती झाल्या, बच्चू कडूंना पराभूत केलं, काय वाटलं? कधी वाटत होतं बच्चू कडूंना पराभूत कराल?
वा, का नाही? बच्चू कडू आहे म्हणून याच्यापूर्वी इतिहास जर बघितला तर इंदिरा गांधीपासून तर छगन भुजबळांपर्यंत, विलासराव देशमुखांपर्यंत हे लोक पण पराभूत झाले होते. ते तर माजी मुख्यमंत्री राहिलेले लोक आहे, माजी पंतप्रधान राहिलेले लोक आहे. मग बच्चू कडू तर एक साधे आमदार होते, त्याच्यामुळं त्यांचा पराभव न होण्यासारखा कोणती मोठी गोष्ट आहे.
तुमचा अचलपूर मतदारसंघात पाहिलं तर नवनीत राणांच्या प्रचार सभा झाल्या, अनिल बोंडेंच्या प्रचार सभा झाल्या, तुमच्या झाल्या. कशी भाजपनं रणनीती आखली आणि बच्चू कडूंना पराभूत करण्याचा प्रयत्न झाला?
असं आहे, मी सरपंचापासून.